जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
आदरणीय नेते sharad pawar साहेब यांच्या नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीतर्फे षण्मुखानंद हॉल येथे पंधरा तारखेला गुरुवारी महिलांचा मेळावा आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, देशाचे कृषी मंत्री असताना ज्यांनी बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी शेतकऱ्यांना करून मोठा देशातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारे, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, युवतींसाठी नेहमीच प्रेरणास्थान असलेले sharad pawar साहेबांचा उपस्थिती या मेळाव्यामध्ये असणार आहे आणि या सर्व नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपल्या सोबत या मेळाव्याला असणार आहेत. तेव्हा या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने मुंबईतील महिलांनी षण्मुखानंद हॉल येथे यावे ही नम्र विनंती. धन्यवाद.